भारताचे नवनिर्माण भारतातील संविधानाचे प्रणेते, शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक उत्तुंग व्यक्तिमत्व, एक तत्वज्ञ, संशोधक, समाजसुधारक, प्रगल्भ असे विचार असणारे विचारवंत आणि शोषित, वंचित, दलित, महिला वर्ग यांच्या उद्धारासाठी अतोनात कष्ट घेणारे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. बाबासाहेबांचे वडील रामजी दादा आंबेडकर हे प्रथम इंग्रजांच्या पलटणीत होते. नंतर ते मुख्याध्यापक म्हणून साताऱ्यामध्ये नियुक्त झाले आणि मुख्याध्यापक म्हणूनच ते नियुक्त झाले. लहानपणापासूनच बाबासाहेब उर्फ भीमरावांना रामजी दादा अगदी राष्ट्रसेवेचे धडे देऊ लागले. म्हणजेच महाभारत, रामायण यासारखे ग्रंथ त्यांना वाचायला लावत असत आणि त्यातून राष्ट्रसेवेचे, राष्ट्रप्रेमाचे धडे रामजी दादा देत असत. रामजी दादांनी त्यांच्यावर अत्यंत चांगले असे संस्कार केले. त्यामुळेच सामाजिक भान असलेले, सामाजिक जाणीव असलेले आणि त्याचबरोबर शिक्षणासाठी प्रेरित केल्यामुळे भीमराव उर्फ बाबासाहेब शिक्षणासाठी अतोनात प्रयत्नशील राहिले. तत्कालीन काळातील समाजातील भेदभाव, विषमता याचे असह्य चटके त्यांनी सहन केले, परंतु आपल्या वडिलांनी म्हणजेच रामजी दादांनी त्यांना जे शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं होतं, प्रेरित केलं होतं, तो विचार लक्षात घेऊन त्यांनी असह्य चटके सहन केले, परंतु जातीभेद असून देखील जिद्द, चिकाटी आणि अथक प्रयत्नांनी त्यांनी उच्च विद्या विभूषित असे त्यांचं व्यक्तिमत्व तयार झालं. आणि म्हणूनच ज्या वेळेला त्यांना बडोद्याच्या संस्थानातून शिष्यवृत्ती मिळाली त्यावेळेला उच्च शिक्षण घेण्यासाठी ते अमेरिकेतील कोलंबिया विद्यापीठामध्ये त्यांनी प्रवेश घेतला आणि तिथे पी एच डी ही सर्वोच्च पदवी त्यांनी प्राप्त केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिक्षणविषयक विचार, कृती आणि वाणी ही अत्यंत प्रगल्भ होती आणि स्व अनुभवातून त्यांनी सर्व समाजाला शिक्षणाचं महत्त्व विशद केलेलं आहे. त्यांनी स्वजनांनाच नाही तर संपूर्ण भारतातल्या विद्यार्थ्यांना, मुलांना शिक्षणाचं महत्त्व सांगितलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे यांचा वा वाचनाचा व्यासंग होता.
आणि त्यांच्या मते की प्रत्येकाच्या घरामध्ये एक ग्रंथालय असलंच पाहिजे आणि प्रत्येकाने पुस्तकं वाचलीच पाहिजे. त्याचबरोबर शिक्षण हे एक असं शस्त्र आहे की त्यामुळे बौद्धिक आणि मानसिक बल बलवान मनुष्य होतो अशी त्यांची धारणा होती. आंबेडकर एके ठिकाणी असं म्हणत की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते प्यायल्याने नक्कीच मनुष्यामध्ये आपल्या हक्काविषयी, अधिकाराविषयी, कर्तव्याविषयी जाणीव होते आणि न्याय हक्कासाठी तो गुरगुरल्याशिवाय राहत नाही. शिक्षणाचं महत्त्व पटवून सांगत असताना महाडच्या परिषदेमध्ये त्यांनी स्वजनांना मार्गदर्शन करताना प्रथम शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. त्यांनी लोकांना असं सांगितलं की अरे बाबांनो, बंधू भगिनींनो, तुम्ही आपल्या मुलांना शिकवा, त्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण द्या, त्यांच्यावर संस्कार करा, त्यांना चांगलं राहणं, चांगले बोलणं हे शिकवा, सक्षम करा. कारण शिक्षणामुळेच आत्मविश्वास आणि धाडसीपणा येतो हे लक्षात घ्या. त्यामुळे मुलांच्या अंगी नक्कीच धाडसीपणा निर्माण होईल, आत्मविश्वास वाढेल आणि त्यांना प्रगतीचे मार्ग खुले होतील. आणि त्यामुळे प्रगती करायची असेल तर नक्कीच शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शिक्षणाशिवाय माणूस अधोगतीला जाणार आहे. माणूस अधोगतीला गेला तर समाज अधोगतीला जाईल, पर्यायाने देशही अधोगतीला जाईल. त्यामुळे शिक्षण हा प्रत्येक समाज घटकाचा आत्मा आहे आणि शिक्षण घेतल्याशिवाय आपला देश पुढे जाणार नाही हे त्यांनी अगदी निक्षून सांगितलेलं आहे. शिक्षण घेत असताना जे काही संस्कार होतात ते सुद्धा संस्कार आपल्या मनावर जे रुजतात ते आपल्याला भविष्यामध्ये आपलं व्यक्तिमत्व घडवत असताना, आपल्याला प्रगतीपथावर नेत असताना ते उपयोगी पडतात. त्यामुळे शिक्षणातून, कुटुंबातून, समाजातून जे काही संस्कारांची शिदोरी मिळते ती सुद्धा आत्मसात करून लक्षात ठेवून पुढच्या कालावधीमध्ये आपण ती जपली पाहिजे, जोपासली पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाचं महत्त्व सांगत असताना फक्त शिक्षणाचं महत्त्व सांगून थांबले नाही, तर त्या विचारांना त्यांनी कृतीची जोड दिलेली आहे. एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांनी संभाजीनगरमध्ये मिलिंद महाविद्यालय स्थापन केलं. वंचित, शोषित, दलित, बहुजन समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थी विद्यार्थिनींना त्यांनी त्या महाविद्यालयामध्ये मोफत प्रवेश दिला आणि शिक्षणासाठी प्रेरित केले. त्याचबरोबर मुंबईमध्ये सिद्धार्थ महाविद्यालय स्थापन करून मुंबईमधील चाकरमानी, गिरणी कामगार, गरीब गोरगरीब जनता यांची मुलं त्यांनी या महाविद्यालयामध्ये प्रवेशित केली आणि त्यांना मोफत महाविद्यालयाचं शिक्षण दिलं आणि शिक्षणातून पुढे जाण्यासाठी त्यांना प्रेरित केलेलं आहे. आणि हे कृतीतून जोड देणारं असं हे कार्य शिक्षणाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. ते त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक अजरामर असं वाक्य आहे की मी प्रथम भारतीय आहे आणि मी अंतिमतः भारतीयच आहे. म्हणजेच की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जे काही गैरसमज निर्माण केले जातात तर ते लक्षात घेऊन आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य, त्यांनी लिहिलेले जे काही पुस्तकं आहेत वेगवेगळ्या विषयावर, ती जर आपण वाचली, त्याच्यातले त्यांचे विचार आपण आत्मसात केले तर आपल्या नक्कीच लक्षात येतं की बाबासाहेब आंबेडकरांनी अनेक वर्ष Hindu धर्मामध्ये राहूनच समता प्रस्थापित करण्यासाठी अथक प्रयत्न केले, शिक्षणाचं महत्त्व विशद केलेलं आहे आणि त्याचबरोबर भारत हा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे असं प्रत्येक भारतीयाने लक्षात ठेवावं हेच विचार बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भारताचं महत्त्व विशद करत असताना, भारताबद्दल बोलत असताना त्यांनी सर्व भारतीय घटकांना उद्देशून उपदेश केलेला आहे, मार्गदर्शन केलेले आहे, अनेक तत्व त्यांनी आपल्याला सांगितलेले आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो काही दृष्टिकोन आहे तो विशाल आणि भारतासाठी महत्त्वाचा असा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षण घेणाऱ्या सर्वांना प्रोत्साहन देत सर्वच क्षेत्रामध्ये त्यांनी आपला ठसा उठवलेला आहे. आणि म्हणून मला असं म्हणावं असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा सर्व क्षेत्रामध्ये परिसस्पर्श झाला आणि त्यामुळे भारताच्या संविधानाच्या माध्यमातून भारत हा आत्ता सध्या प्रगतीपथावर आहे आणि पुढच्या काळामध्ये महासत्ता म्हणून भारत उभा राहील याची खात्री मला वाटते. पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यास, त्यांच्या कर्तृत्वास, त्यांच्या प्रज्ञा सूर्य व्यक्तिमत्वास अभिवादन करते आणि सर्वांना जय महाराष्ट्र, जय भारत.